तुम्ही अजित पवारांचं एक स्टेटमेंट ऐकलं असेल ज्याच्यामध्ये ते थेट म्हणालेले आहेत की मी तर नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा दिला होता, पण आता नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा द्यायचा की नाही हे तुम्ही थेट धनंजय मुंडेंना विचारा. त्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार की नाही या प्रश्नाचं उत्तर अजूनही काही मिळालेलं नाहीये. आणि हा जो बॉल होता जो कधी फडणवीसांच्या कोर्टात जायचा कधी दादांच्या कोर्टात जायचा, आता तो थेट धनंजय मुंडे यांच्या कोर्टात येऊन पडलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आता खरंच नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा देणार का हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. पण यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी झालेली आहे ती म्हणजे राष्ट्रवादीमध्ये जर धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा द्यायचा की नाही हे ठरवायचं असेल तर मग दादांचा त्यांच्या पक्षावर आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर कंट्रोल राहिलाय की नाही असा प्रश्न निर्माण होतोय. आणि हर्षदासोबत मी या सगळ्या विषयावर गप्पा मारणार आहे, कारण आज सकाळपासूनच आम्ही अजित पवारांच्या या कालच्या स्टेटमेंटवर चर्चा करत होतो. हर्षदाने सकाळी बुलेटिन पण केलं, त्याच्यामध्ये सुद्धा तिने या सगळ्या बातमीचा अंतर्भाव केला आणि आमच्या ऑफिसमध्ये चर्चा सुरू होती की नेमकं काय घडतंय, म्हणजे राजीनामा घ्यायचा आहे तर मग तो कोणी घ्यायचा आणि त्याचे नेमके अधिकार कोणाला आहेत, मग ती नैतिकता कोणी दाखवायची, हा सगळा प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून आपण म्हटलं की याच्यावर जरा चर्चा करूयात, काय नेमकं घडलेलं आहे ह्याचा अंदाज घेऊयात. हर्षदा, तू काल सकाळी बुलेटिनमध्ये तो विषय घेतला होता आणि दादांचं स्टेटमेंट तू ऐकलेलं आहे, ज्याच्यामध्ये दादा थेट म्हणालेले आहेत की सिंचन घोटाळ्याच्या वेळेस माझ्यावर आरोप झाले त्यावेळेस मला वाटलं की माझ्यावर चुकीचे आरोप झालेले आहेत, पण मला ते काही सगळं असह्य झालं आणि त्या याच्यातनं मी राजीनामा दिला. याच्या आधी सुद्धा अनेक मंत्र्यांनी म्हणजे त्यांनी त्यांनी स्वतःच उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे आदर्शचा घोटाळा झाला जेव्हा आरोप झाला त्यावेळेस त्या तत्कालीन जे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण त्यांनी राजीनामा दिला. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर विलासरावांनी राजीनामा दिला होता, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा दिला होता, आर आर रावांनी राजीनामा दिला होता. पण आता नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा द्यायचा की नाही हा प्रश्न आहे. तुम्ही तो धनंजय मुंडेलाच विचारा, मुंडेंनाच विचारा. काय वाटतं म्हणजे दादांचं हे स्टेटमेंट अगतिकतेमधनं आलेलं आहे का त्यांच्या हातात सगळं सुटलेलं आहे म्हणून ते असं बोलायला लागले?
मला असं वाटतं राहुल की मागच्या म्हणजे जेव्हा जेव्हा हा मुद्दा आला, कोणी राजीनामा मागितला, कोणी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा मागितला, तेव्हा तेव्हा आपण या विषयाची चर्चा केली. पण आत्ता इतक्या दिवसानंतर जेव्हा आपण ही पुन्हा चर्चा करतोय तेव्हा मला असं वाटतंय की राजीनामा घ्यायचा की नाही याच्याबद्दल संभ्रम नाही, तर तो राजीनामा आपल्याला घ्यायला लावू नये यासाठीचे प्रयत्न होतात असं मला म्हणजे मला वैयक्तिक पद्धतीने वाटतं. कारण निर्णय घेण्याची सर्वस्वी अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे आहेत राज्याच्या, त्यानंतर पक्षप्रमुख म्हणून अजितदादांकडे आहेत. असं असताना सुद्धा एकमेकांच्या कोर्टामध्ये चेंडू टोलवणं हे होताना आपण पाहतो आहोत. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर अशीच परिस्थिती मागच्या सरकारमध्ये जेव्हा झाली तेव्हा नेहमी देवेंद्र फडणवीस म्हणायचे ते म्हणजे की निर्णय घेण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा आहे. पण आता तेच फडणवीस म्हणतात ते म्हणजे की पक्षप्रमुख म्हणून या संदर्भातला अधिकार हा अजितदादांचा आहे. अजितदादा म्हणतात की या सगळ्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंनीच ठरवायला हवं, धनंजय मुंडेंनीच निर्णय घ्यायला हवा नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायचा आहे की नाही. त्यामुळे मला जे काही दिसतंय आत्ता, म्हणजे आपण चर्चा करतो आहोत, बाहेर चर्चा होते, न्यूज रूममध्ये चर्चा होते आणि एकूण राजकीय वर्तुळ असेल किंवा मग पत्रकारितेत जेव्हा चर्चा होते तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा की घ्यायचा नाही याच्याबद्दलच्या गोष्टी त्यांना माहिती आहेत की घेतला तर हे हे होणार आहे, नाही घेतलं तर हे हे होणार आहे. दोन्ही परिस्थितीमध्ये प्रकरण शेकणार हे सरकारवर आहे, प्रकरण शेकणार हे पक्षावर आहे आणि या दोन नेत्यांवर आहे आणि अर्थात एकनाथ शिंदे सरकारचा एक भाग म्हणून त्यांच्यावरही आहे. आणि म्हणूनच कुठेतरी आपल्या हातून गोष्टी घडू नयेत यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि तिथं दुसरीकडे बरोबर याचाच फायदा हा धनंजय मुंडेंना होताना मला पाहायला मिळतोय की या गोष्टी जर का आपण राजीनामा घेतला तर आपल्या सरकारच्या एका मंत्र्याचा राजीनामा घेतला, दुसरीकडे जर आपण राजीनामा घेतला नाही तर सरकारवर टीका होते. या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंना एक स्पॅन मिळालेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणंच आहे, म्हणजे स्वतः अजितदादांनी सुद्धा आज म्हटलं ते म्हणजे की ते सांगतात की माझा सुतराम या सगळ्याशी काही संबंध नाहीये, त्यामुळे मी राजीनामा का द्यावा. आणि सरकारची अगदी सुरुवातीपासूनची भूमिका आहे ते म्हणजे की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाईही होणारच आहे. पण या सगळ्याचा जर आपण एक विचार केला तर राजीनाम्याच्या संदर्भामध्ये हा राजीनामा घ्यायचा की नाही इथपासून ही तयारी नाही, तर राजीनामा कोणी घ्यायचा आणि तो घेतल्यावर काय परिणाम होईल या सगळ्याच्या संदर्भामधली योग्य माहिती किंवा आपण म्हणूयात की या सगळ्या संदर्भातला साधक बाधक विचार करूनच अशा पद्धतीनं ही टोलवाटोलवी सुरू आहे. पण ह्याचा परिणाम कुठे होतोय हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि मला वाटतं की या सगळ्याशी फारसं काही संबंध हे या नेत्यांचा नाहीये, त्यांचा पक्ष राजकारण याच्याशी संबंध असल्यामुळे कुठेतरी या सगळ्या संदर्भामधला विचार हा घेतला जात नाहीये किंवा निर्णय घेतला जात नाहीये असं मला वाटतं. पण तुला असं नाही का वाटत की धनंजय मुंडेंच्या हातात या सगळ्या गोष्टी आहेत? म्हणजे जर आपण पाहिलं तर अशीच प्रकरण झाली होती तेव्हा संजय राठोडांचा राजीनामा घेण्यात आला होता. नवाब मलिकांच्या बद्दल जर आपण विचार केला तर नवाब मलिकांचा मंत्रीपद काढून घेण्यात आलं होतं आणि ते मंत्री होते, म्हणजे शरद पवारांनी तो एक निर्णय, हा बिनखात्याचे मंत्री राहिले होते, शरद पवारांनी घेतलेला हा निर्णय होता.
त्यांना बिनखात्याचे मंत्री
हे महाविकास आघाडीच्या काळातला आपण म्हणतोय. आणि आता उलट परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते की एका मंत्र्याच्या राजीनाम्यावरनं इतक्या गोष्टी होतात. इव्हन अनिल देशमुखांच्या बाबतीत पण जर बघितलं असेल तर किती गदारोळ करण्यात आला होता आणि विरोधकांकडनं सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी त्या तितक्या ताकदीनं लावल्या जात नाहीयेत का, किंवा त्याच्याबद्दलचा आग्रह धरला जात नाहीये का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा होऊन जातोय.
मानलं. पण इंटरेस्टिंग गोष्ट हर्षदा याच्यामध्ये बघ ना कशी, म्हणजे दादांच्या आपण इतक्या प्रेस कॉन्फरन्सेस ऐकले आहेत किंवा रोज कव्हर करतो, त्याच्यामध्ये दादा म्हणतात मी स्पष्ट वक्ता आहे, मी जे आहे ते तोंडावर बोलणार आहे, जे होणार आहे ते होणार म्हणतो, जे नाही आहे ते नाही म्हणतो.
हम्म
पण या प्रकरणामध्ये दादा स्पष्ट काही बोलत नाहीत आणि कालच्या त्यांच्या स्टेटमेंटमुळे दादा कुठेतरी अगतिक झालेले आहेत का, कुठेतरी कुठल्या कचाट्यात सापडतात का सापडलेत का असं वाटतंय. आणि आपण जे म्हणतोय की जी चर्चा आपण त्याच्यावरून सुरू केली की मुंडेंच्या राजीनाम्यावर दादांचा आता कंट्रोल राहिलाय की नाही, ते का असं आहे, त्याच्यासाठी आपल्याला काही जे सिक्वेन्सेस आहेत, काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या समजावून घेणं पण महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये सुरुवात आपण बघितली तर सुरुवातीला जसं तू उल्लेख केला की अजित पवार पण सातत्याने म्हणत होते की चौकशी होऊ द्या, म्हणजे आम्ही एसआयटी स्थापन केलेली आहे, रिटायर्ड जजच्या मार्फत या सगळ्याची चौकशी होती, सीआयडी तपास करताय, त्यामुळे या यंत्रणा काम करतायत. त्याच्यामध्ये जर कुणीही दोषी आढळलं, कुठ दादांचं एक वाक्य खूप फेमस आहे, कुणा कुठल्याही बड्या बापाचा असो त्याला आम्ही सोडणार नाहीये. त्यामुळे दादांचं पहिल्यापासून म्हणणं होतं की चौकशी होऊ द्या, त्याच्यातनं जे निष्पन्न होईल त्याच्यावर कारवाई करू. ज्या वेळेस सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष त्यांना प्रश्न विचारण्यात आले, त्यांना सातत्याने विचारण्यात आलं, त्यावेळेस ते म्हणाले की ह्याचा निर्णय ajit pawar घेतील, ajit pawar जे काही योग्य निर्णय घ्यायचा आहे तो घेतील. पण यामध्ये या हे जेव्हा प्रकरण सुरू झालं, म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चे निघाले, आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी केली जात होती, या सगळ्या मोर्चांमधनं एक आवाज समोर आला आणि त्यातलं एक महत्वाचं नाव होतं ते म्हणजे प्रकाश सोळंकी, जे खरं तर अजित पवार यांच्याच पक्षाचे आमदार आहेत, बीडचेच ते आमदार आहेत. त्यांनी थेट म्हटलं, त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये पण म्हटलेलं आहे आणि त्यांनी जाहीर भाषणांमध्ये पण म्हटलेलं आहे की अजित पवारांनी हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा. त्यामुळे पक्षातलाच एक आमदार जो स्वतः बीडचा आहे तोच थेट म्हणतोय की अजित पवारांनी या संदर्भातला निर्णय घ्यावा आणि त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. आता हे सगळं झालं, जसं दादा अनेक प्रेस कॉन्फरन्स मध्ये म्हटले की आम्ही चौकशी उद्या, चौकशीनंतर याच्यावर कारवाई करू. पण आता गेल्या काही दिवसांपासून दादांची भाषा सुद्धा थोडीशी बदललेली आपल्याला पाहायला मिळते आणि काल तर त्यांनी थेट उदाहरणच देऊन टाकले की याआधी कशी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी राजीनामा दिलेले आहेत, मी सुद्धा कशा नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा दिलेला आहे. पण त्यांनी हेही सांगायला विसरले नाहीत की त्यानंतरच्या काळात आपण बघितलं की अनेकांवर आरोप झाले, अनेक अपघात झाले रेल्वेचे, तरी सुद्धा कोणाचा राजीनामा घेतला गेला नाही किंवा देण्यात आलेला नाहीये. आणि यावेळेस जेव्हा पत्रकारांनी त्यांना थेट प्रश्न विचारला की दादा तुम्ही इतकी उदाहरणं दिलेली आहेत, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून याआधी अनेकांनी राजीनामा दिलेले आहेत, मग ही जी नैतिकता आहे ती धनंजय मुंडेंना केव्हा सांगणार किंवा ते नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा कधी देणार, तेव्हा थेट दादा म्हणाले हे तुम्ही त्यांनाच विचारा. आता याचा अर्थ असा आहे की दादांना राजीनामा खरंच घ्यायचा आहे का धनंजय मुंडेंचा, पण मुंडे आणि त्यांच्यासोबत असलेलं राजकारण त्यांच्यामुळे हा राजीनामा होत नाहीये. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की अजित पवार त्या पक्षाचे प्रमुख आहेत, अजित पवार या सगळ्या संदर्भातला निर्णय घेतील, आम्ही चौकशी या सगळ्याचा निर्णय घेऊ. त्यामुळे सगळं जे गोष्टी येत आहेत त्या अजित पवारांवरच येऊन थांबतायत का? आणि असं काय नेमकं म्हणजे अजित पवाराला अजित पवारांना कुठली गोष्ट अशी आहे की जी रोखतीये राजीनामा घेण्यापासून, यावर सुद्धा आपल्याला फोकस करायला हवा असेल. पण तुला काय वाटतं की आत्ताच सरकार येऊन काही फार काळ झालेला नाहीये आणि अशा वेळेस एखाद्या मंत्र्यावर इतके गंभीर आरोप होतात, त्याच्या संदर्भात रोज सत्ताधारी पक्षामधलेच काही आमदार आरोप करत असतात, त्याच्यामुळे सरकारची प्रतिमा कुठेतरी मलिन होती आणि हा जर राजीनामा झाला तर त्याचा मोठा सेटबॅक हा महायुतीला बसू शकेल.
अगदी तू म्हणतोयस तसंच आहे. म्हणजे तू जे प्रश्न विचारलेस तीच उत्तरं आहेत. खरं तर सरकारची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठीचाच हा आटोकाट प्रयत्न आहे. कारण धनंजय मुंडे यांचा जर आपण पाहिलं तर फक्त सरकार नाही तर एक म्हणजे या राजकीय वर्तुळाच्या बाहेर जाऊनचं जे राजकारण आहे, म्हणजे सत्तेचं जे राजकारण आहे, मंत्रालयातलं जे राजकारण आहे सत्तेचं, त्या पलीकडच्या राजकारणामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचं नाव हे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या दोघांशी जोडलं जातं. त्यामुळे कुठेतरी या दोघांचा वरदहस्त आहे म्हणून जशी टीका होते तसा सुद्धा हा कॉन्टॅक्ट आहे. त्यांचा राजीनामा घेत असताना दहा हजार वेळा विचार केला जातोय किंवा मग त्यासाठीचा एवढा उशीर होतोय.
म्हणजे बघ, धनंजय मुंडेंना जेव्हा राजीनाम्याच्या बद्दल अगदी सुरुवातीला विचारलं गेलं होतं तेव्हा ते काय म्हटले होते, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस सांगतील. तेव्हा मग माध्यमांनी जेव्हा अजितदादांना विचारलं ते म्हणाले की राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्या ते याच्याबद्दलचा निर्णय घेतील. मग तेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले की अजितदादा पक्षाचे प्रमुख आहेत, ते याच्याबद्दलचा निर्णय घेतील. आणि त्याला बरेच दिवस उलटून गेले, म्हणजे साधारण एक एक आठ एक महिना उलटून गेला असं आपण म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा जेव्हा पुन्हा एकदा हीच वेळ येते तेव्हा अजितदादा म्हणती म्हणतात की नैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणजे अनेकांनी याच्या आधी राजीनामे दिलेले आहेत. त्यांनी लालबहादूर शास्त्रींचं पण उदाहरण दिलं की ऍक्सिडेंट झालं एका ट्रेनचं म्हणून त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, पण त्याच्यानंतर इतके अपघात झाले ट्रेनचे, कोणी राजीनामा दिला नाही. म्हणजे दादांनी हे उदाहरण तर दिलं, पण त्याचबरोबर नैतिकतेच्या आधारावर तुम्ही जाऊन विचारा धनंजय मुंडेंना की ते राजीनामा देणार का, किंवा राजीनाम्याच्या संदर्भात तुम्ही धनंजय मुंडेंनाच विचारा असं अजितदादा म्हणतात. पण हे आधी असं उत्तर अजितदादांचं नव्हतं. म्हणजे अगतिकता ही अजितदादांची आपल्याला याच्यातनं पाहायला मिळते. किंबहुना ही अगतिकता सरकारचीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण सरकारचा पहिला असा मंत्री असेल की ज्याला पाय उतार व्हावं लागेल. त्याच्यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे की बीडच्या या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेही थेट धनंजय मुंडेंचं नाव येत नसलं तरी सुद्धा कृषी खात्याच्या संदर्भात त्यांच्यावर या दरम्यानच्या काळामध्ये झालेले आरोप आहेत. त्यामुळे मग असं होईल, म्हणजे बघ, आरोप जे झालेले आहेत लोक कोणी बघणार नाहीत किंवा लोक याचा विचार करणार नाही. जनतेच्या मनाचा पण विचार केला जातोय, जनतेच्या मनावर होणाऱ्या इम्पॅक्टचा सुद्धा विचार केला जातोय. त्या दृष्टीनं की मंत्र्याचा राजीनामा हा फक्त त्या घटनेच्या अनुषंगानं झालेला नाहीये, तर म्हणजे उद्या त्याच्यामध्ये त्यांचा काही संबंध नाही ही गोष्ट स्पष्ट होईल किंवा न होईल हा पुढचा मुद्दा. पण समजा म्हणजे आपण मी पुन्हा एकदा म्हणते, पण समजा की ते त्याच्यामध्ये काही दोषी नाहीत असं समजा समजा असं सिद्ध झालं तर मग तो जो राजीनामा आत्ता घेतला गेलेला आहे तर तो पुन्हा त्यांना मंत्रिपदावर घेता येईल, पण त्यावेळेस कृषी खात्याच्या संदर्भात झालेला आरोप हा सुद्धा विचारता विसरता येणार नाहीये. म्हणजे कृषी मंत्री म्हणून झालेले आरोप हे तर थेट आणि मोठे आहेत, म्हणजे कथित घोटाळा जरी असला तरी सुद्धा कृषी खातं हे अत्यंत नाजूक खातं आहे महाराष्ट्रातलं सध्या, आणि त्यामुळे कुठेतरी म्हणजे त्या काळात झालेल्या गोष्टींवरनं आत्ता याचा इम्पॅक्ट होऊ नये यासाठीचे परिणाम किंवा या सगळ्याचा विचार केला जाईल म्हणून सुद्धा राजीनामा घेण्यासाठी सरकार कचरते.
बरोबर आहे.
आणि अर्थात भाजपची तर इमेज म्हणजे क्रिएट करायचं आहे, महायुतीला स्वतःची इमेज बदलायची आहे, यासाठीच्या सुरुवात अगदी सुरुवातीपासून गोष्टी करताना पाहायला मिळाल्या. आणि त्याच्यात जर आपण पाहिलं तर कुठल्या गोष्टींना मिठाचा खडा टाकलेला आहे तर ही एक गोष्ट आहे की ज्याने मिठाचा खडा पडलेला आहे आणि म्हणून सुद्धा राजीनामा घ्यायला सरकार कचरते असं मला वाटतं. राहुल,
अगदी या डिस्कशनच्या आपल्या शेवटाकडे येऊयात, पण यामधली एक इंटरेस्टिंग गोष्ट मला अशी वाटते की बा धनंजय मुंडेचा आणि या मसाजोगच्या प्रकरणाशी थेट संबंध आहे असं कोणीच म्हटलेलं नाहीये किंवा अजूनही तपासामधनं तसं काही समोर आलेलं नाहीये, मीडियामधनं सुद्धा कोणी दावा केलेला नाहीये की या सगळ्या प्रकरणाचा आणि धनंजय मुंडेंचा संबंध आहे.
हम्म
पण यामधली एक इंटरेस्टिंग गोष्ट जे धनंजय देशमुख आहेत, जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत आणि जरांगे पाटील असतील, इतर जे नेते आहेत ते सुद्धा म्हणतात, त्यांचं असं म्हणणं आहे की Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड जो या सगळ्या प्रकरणातला एक आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे, त्याचे आणि धनंजय मुंडेंचे आर्थिक हितसंबंध आहेत, अनेक कंपन्यांमध्ये ते एकत्र आहेत, हे अनेक कागदपत्रांमधनं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा वेळी जर एका प्रकरणामध्ये जे सेन्सिटिव्ह प्रकरण आहे ज्याच्यातला आरोपी हा मंत्र्याच्या निकटवर्ती असेल आणि हे स्वतः धनंजय मुंडे यांनी मान्य केलंय की वाल्मिक कराड हा माझा निकटवर्ती आहे, स्वतः पंकजा मुंडे यांनी जाहीर भाषणामध्ये म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पाल हलत पान हलत नाही, तर अशा वेळी एक ह्या ज्या तपासावर आहे एखाद्या मंत्र्यांचा इन्फ्लुएन्स होऊ शकतो, त्या मंत्र्याचा दबाव होऊ शकतो, हा मुद्दा या सगळ्यामध्ये अधोरेखित केला जातोय. आणि अर्थातच तू म्हणाली तसं की जरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आणि ह्या प्रकरणामध्ये त्यांचा कुठेही सुतराम संबंध आढळून आला नाही तरी सुद्धा लोक जनमानसात जी प्रतिमा जाऊ शकते की त्यांना असं वाटू शकतं की याच प्रकरणामुळे त्यांचा राजीनामा घेतलेला आहे, इतर प्रकरणं कदाचित तितकी हायलाईट होऊ शकणार नाही आणि म्हणून हा एक सेटबॅक हा कदाचित सरकारला असू शकतो. दादांसाठी सुद्धा एक मोठा सेटबॅक असू शकतो, कारण महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, मुंबईसह अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये Beed सुद्धा येतं.
हम्म
अशा वेळी तिथे जी मोठी वोट बँक ही धनंजय मुंडे यांच्या मागे उभी आहे, बरोबर आहे, एक मोठा समुदाय त्यांच्यासोबत आहे, त्या समुदायाला कुठेतरी दुखावल्यासारखं होईल आणि मग याचा फटका आपल्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये बसू शकतो, हा सुद्धा या सगळ्या मागचा विचार आहे.
वंजारी समाजाची आणि ओबीसी समुदायाचा एकंदरीतच
त्यामुळे कदाचित वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये हे असतील आणि म्हणून आता आपण थेट राजीनामा घेण्यापेक्षा म्हणजे सपोज मुख्यमंत्री हे अर्थात मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे नसतात असं आपण म्हणतो, पण ते भाजपकडनं निवडून आले, त्यामुळे जर त्यांनी राजीनामा घेतला तर भाजपच्या वोट बँकवर फरक पडू शकतो, जर अजित पवारांनी राजीनामा द्यावा लागला तर राष्ट्रवादीच्या वोट बँकवर फरक पडू शकतो. त्यामुळे कदाचित ajit pawar आता जो स्वतःचा सेफ गेम आहे ते खेळत असतील आणि जो बॉल आहे तो ते धनंजय मुंडेंच्या कोर्टात टाकला आणि उद्या जरी त्यांचा राजीनामा दिला तर ते म्हणतील की त्यांनी स्वतः नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा दिला, आम्ही काय त्यांचा राजीनामा घेतलेला नाहीये.
आणि नैतिकतेच्या दृष्टीनं राजीनामा दिला तर त्याचा एक फायदा होऊ शकतो की आरोप झाल्यानंतर दिला, पण आता ती वेळ सुद्धा निघून गेलेली आहे, बराच काळ लोटून गेलेला आहे, त्यामुळे नैतिकतेच्या आधारावर आत्ता का दिला, तो आधी का नाही दिला असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
हो, निघून गेलेले आहे
त्यामुळे कोंडी धनंजय मुंडे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचीच झालेली आहे.
निश्चित. पण हे जे जे काही एवढ्या महिन्यापासून सुरू आहे ना ते सगळं आपल्या डोक्याच्या वरती आहे आणि नेमकी जबाबदारी कोणावर आहे, या मंत्रिमंडळामध्ये कोणाचे कुठले अधिकार आहेत हे या सगळ्यामध्ये कळायला मार्ग नाहीये. जसं आम्हाला जेवढं नागरिकशास्त्र करतं त्यानुसार मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात आणि त्यांना अधिकार असतात या सगळ्या संदर्भातले, पण टोलवाटोलवी सुरू आहे आणि
अधिकार मुख्यमंत्री म्हणून पण आहेत, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांना पक्षाचे प्रमुख असल्यामुळे पण अधिकार आहेत, म्हणजे दोन्ही नेत्यांना हे अधिकार आहेत.
निश्चित त्याच्यामुळे अर्थात आता थेट हा धनंजय मुंडेंच्या कोर्टात बॉल गेलेला आहे. दादा सुद्धा या सगळ्या प्रकरणावर काही फारसे खुश आहेत असं आपल्याला दिसत नाहीये. सुरुवातीच्या काळात पाठराखण करणारे दादा आता थेट धनंजय मुंडेंकडे हा बॉल टाकतायत, त्यामुळे आता धनंजय मुंडे हा बॉल खेळतायत की हिट विकेट होत आहेत हे पाहावं लागेल आणि खरंच त्यांचा या सगळ्या प्रकरणामध्ये राजीनामा होतो का हे सुद्धा पाहावं लागेल. पण या निमित्तानं हे सगळ्या ज्या गोष्टी घडतायत त्यावर तुमची मतं काय आहेत हे आम्हाला जाणून घेणे महत्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आणि अगदी जाता हर्षदाला विचारतो, तू सकाळी जेव्हा लाईव्ह केलं तेव्हा लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या, जेव्हा ही बातमी तू लोकांना सांगितली की ajit pawar असं असं म्हणतायत काय लोकांच्या मनात होतं नेमकं या सगळ्यामध्ये?
त्यांचं असं म्हणणं होतं की लोक म्हणजे टाळलं जात आहे त्यांचा राजीनामा घ्यायला आणि कुठेतरी टाळाटाळ केली जाते असंच लोकांचं म्हणणं होतं. आणि हे आत्ताचं नाहीये, हे आधीपासूनच असं म्हणणं आहे की टाळलं जात आहे कुठेतरी राजीनामा घ्यायला. महत्वाचं म्हणजे तू जसं म्हटलास त्याप्रमाणे की जबाबदारी निश्चित आहे पण ती घ्यायची कोणी असं आहे, म्हणजे कोंडीत अडकलेलं सरकार आहे आणि आता ती नैतिकतेच्या मुद्द्यावरचा राजीनामा घेण्याची वेळ सुद्धा टळलेली आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की ह्या सगळ्यामध्ये एक प्रकारे वेळ सुद्धा काढता येतोय, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मधल्या काळामध्ये गोष्टी पुढे गेल्या आणि लोकांकडे हा विषय मागे पडला किंवा मग हा विषय राहून गेला किंवा मग नवीन विषय समोर आले तर मग या सगळ्या संदर्भात काहीच कारवाई करावी लागणार नाही, यासाठीची वेळ. आणि आणखीन एक खरं तर आपला मुद्दा सुटता कामा नये की मधल्या काळामध्ये अजितदादांनी ज्या पद्धतीनं त्यांना पक्षाच्या त्या कोर कमिटीमध्ये घेतलेलं आहे धनंजय मुंडेंना, त्यांची एक सोय सुद्धा करून ठेवलेली आहे. म्हणजे पुढे मागे जर काही वरखाली झालं तर मग त्यांची एक दुसरी सोय करून ठेवलेली आहे. निवडणुकांचा तू मगाशी उल्लेख केलास म्हणून फक्त जाता जाता एकदा उल्लेख केला मी.
बरोबर आहे, निश्चित. त्यामुळे अजितदादांच्या मनात काय आहे आम्हाला तर माहीत नाहीये, पण त्यांच्या वक्तव्यांमधनंच तरी सुद्धा सध्या तरी ते या सगळ्या प्रकरणी निर्णय घेण्या घ्यायचा टाळतायत आणि हा सगळा जो निर्णय आहे तो धनंजय मुंडे यांच्या कोर्टात टाकतायत. आता अर्थात धनंजय मुंडे आजारी होते, ते आता या सगळ्यातनं बाहेर येऊन काही प्रतिक्रिया देतात का, ते काही निर्णय घेतायत का आणि नैतिकता दाखवत ते स्वतःहून राजीनामा देतायत का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. तुमची मतं आमच्यासाठी महत्वाची आहेत, त्यामुळे ती कमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहणे हा तेही सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका.
नेमकी कोणाची कोंडी होती असं तुम्हाला वाटतंय?
इथेच थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद.